अभिनेत्री आणि मॉडेल Poonam Pandey ने अभिनेत्री दिव्या अग्रवालच्या बर्थडे पार्टीला हजेरी लावली होती. यावेळी पापाराजींसमोर तिने दिव्यासोबत फोटोसाठी पोज दिले. तितक्यात दिव्याने मस्करीत पूनमला उचलण्याचा प्रयत्न केला. याचवेळी ती उप्स मुवमेंटची शिकार झाली. पूनमला ही गोष्ट कळताच तिने पापाराजींना तो व्हिडिओ डिलीट करण्याची आणि कुठे पोस्ट न करण्याची विनंती केली. मात्र त्यानंतरही पूनमचा तो व्हिडिओ पापाराजींनी सोशल मीडियावर पोस्ट केला. यावरून शिव ठाकरेंना पापाराजींची चांगली शाळा घेतली. त्यात तुम्हा सर्वांची चूक आहे. तुम्हाला माहित होतं की काहीतरी चुकीचं घडतंय. Poonam Pandey कितीही बोल्ड असली तरी ती मुलगी आहे. तुम्हाला ती गोष्ट दिसत होती, पण व्हिडिओला व्ह्यूज मिळावे यासाठी तुम्ही ते पोस्ट केलात, अशा शब्दांत शिव ठाकरेने पापाराजींना सुनावले. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर मोठ्या प्रमाणात नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपदी न मिळाल्याने अनेकांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे. यामध्ये सर्वात आघाडीवर भाजपचे सुधीर मुनगंटीवार आणि राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांचे नाव आहे. मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ संतप्त झाले आहेत. छगन भुजबळांनी सोमवारी अनेक वेळा माध्यमांसमोरच याबाबत नाराजी प्रकट केली. त्यानंतर आता नाशिकमध्ये पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतल्यानंतर भुजबळ यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. मी काय तुमच्या हातातील खेळणं आहे का, असं म्हणत छगन भुजबळ यांनी पक्षातील प्रमुखांवर निशाणा साधला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात ज्या आरोपींना अटक करण्यात आली आहे ते आरोपी राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय वाल्मिकी कराड यांच्या जवळचे असल्याचा आरोप होत आहे. तसंच हत्या प्रकरणानंतर कराड यांच्या विरोधात दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हाही दाखल झाला आहे. या पार्श्वभूमीवर विरोधकांनी हिवाळी अधिवेशनात लक्ष्य केल्यानंतर धनंजय मुंडे यांनी आपली बाजू मांडली आहे आणि वाल्मिकी कराड यांच्याशी असलेल्या संबंधावरही भाष्य केलं आहे. बीड जिल्ह्यात माझ्यासाठी आणि पंकजा मुंडेंसाठी काम करणारी असंख्य लोकांची टीम आहे. त्यात एक वाल्मिकी कराड आहे. त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा का दाखल झाला, कशामुळे झाला, त्याचा संबंध किती, या सर्व गोष्टी मुख्यमंत्री devendrafadnavis हे आज विधिमंडळात निवेदन मांडणार आहेत. त्यामध्ये त्या गोष्टी येतील, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी दिली आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी झालेल्या दसरा मेळाव्यात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या जवळीकीशिवाय बोलताना ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही ते वाल्मिकी कराड असा उल्लेख केला होता. छगन भुजबळांचा थेट अजित पवारांवर निशाणा. दादा एकच वादा, हे शब्दप्रमाण काय कामाचे, असा प्रश्न विचारत ते म्हणाले, उमेदवारी देताना अजितदादांनी मनमानी केली. फडणवीसांनी सांगूनही अजितदादा ऐकले नाहीत. एवढ्यात भुजबळांनी अजितदादांना सुनावलं. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला. नागपूरमध्ये ठाकरे फडणवीस यांची भेट. भेटीचं कारण गुलदस्त्यात. भुजबळ यांच्या नाराजीबाबत उद्धव ठाकरेंनी असं व्हायला नको होतं, त्यांच्या बाबतीत फार वाईट झालं, अशी प्रतिक्रिया दिली आहे. इतकंच नाही तर भुजबळ अधूनमधून आपल्या संपर्कात असतात असंही ते म्हणाले. मनोज जरांगे पाटील पंचवीस जानेवारीपासून पुन्हा आमरण उपोषण करणार आहेत, अशी घोषणा त्यांनी केली आहे. सरकारनं पंचवीस जानेवारीच्या आत मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा मराठा समाज तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. राज्यातून सर्व मराठा समाजानं आमरण उपोषणासाठी अंतरवाली सराटी द्यावं असं आवाहन त्यांनी केलंय. भुजबळांनी नाव न घेता अजित पवारांबाबत रोष व्यक्त केलाय. आमच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार आहेत, ते निर्णय घेतात. मी काही हातातलं खेळणार नाही, उठ म्हटलं की उठणार, बस म्हटलं की बसणार, असं भुजबळ म्हणाले. इतकंच नाही तर प्रश्न मंत्रिपदाचा नसून अवहेलनेचा आहे, अशी खंतही भुजबळांनी व्यक्त केली.
भुजबळांनी जरांगे विरोधात टोकाची भूमिका घेतली. ही भूमिका घ्यायला भाग त्यांना पाडलं, असं शिवसेना युबीटीचे खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. भुजबळांचा वापर केला आणि आता त्यांना वाऱ्यावर सोडलं, अशी टीकाही त्यांनी केली. भुजबळांनी थोडा संयम पाळायला हवा होता, असेही राऊत म्हणाले. दरम्यान भुजबळांसंदर्भात ajit pawar निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. रशियाच्या अणुशस्त्रागाराची सुरक्षा करणाऱ्या फोर्सच्या प्रमुखाची बॉम्ब हल्ला करून हत्या करण्यात आली आहे. या हल्ल्यामुळे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना मोठा धक्का बसला आहे. मंगळवारी ही घटना घडली आहे. एका इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता. क्रेमलिनपासून अवघ्या सात किलोमीटरवर ही घटना घडली आहे. युक्रेनने बॅलिस्टिक मिसाईलने रशियावर हल्ला केल्यामुळे पुतीन चिडले होते. त्यांनी अण्वस्त्र हल्ला करण्याची तयारी सुरू केल्याचे वृत्त होते. अशातच रशियाची जगाला हादरवून सोडण्याची ताकद असलेली अण्वस्त्र शक्ती ज्या व्यक्तीच्या सुरक्षेत होती त्याचीच हत्या करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे.